जय शिवराय. मी आकाश मिलिंदराव कोकाटे, मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सव धाराशिव अध्यक्ष. या यावर्षी आपण शिवजयंतीनिमित्त बिगर हुंडा सामुदायिक विवाह सोहळा घेण्यात आला आलेला आहे. हा विवाह सोहळा माजी मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंतसाहेब यांच्या सौजन्यानं पार पडणार आहे. हा विवाह सोहळा छायादीप मंगल कार्यालय उद्याच्याला सायंकाळी सहा वाजता पार पडण्यात येणार आहे. तरी उद्या न या जोडप्यांना सर्वांनी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहावे. या सोहळ्याला लोकप्रतिनिधी आणि विविध क्षेत्रातले अ, मान्यवर उपस्थित राहणार आहेत. याच्यामध्ये सव्वीस जोडप्यांचा उद्या विवाह सोहळा होणार आहे. त्या विवाह सोहळ्यासाठी आपण त्यांना मणिमंगळसूत्र, दिवाण आणि संसार उपयोगी सामान देण्यात येणार आहे.